यतो यतो निश्चरति मनश्चंचलमस्थिरम ततस्ततो नियमेतत् आत्मन्येव वशं नयेत. मनाला आपल्या ताब्यात घ्यावं असं सांगत असताना भगवंत असं सांगतात, यतः यतः म्हणजे हे जे चंचल मन आहे, ज्या ज्या विषयाकडे म्हणून ते धावत जातं, निश्चलती यतः यतः चलती म्हणजे जिकडे जिकडे जातं, ततस्ततः म्हणजे त्याच्यापासून, त्या त्या विषयापासून ते काय करावं, नियमित करावं, संयमित करावं. म्हणजे याचा अर्थ असं की मन एखादी गोष्ट जर मागत असेल तर त्या मनाला त्याच्यापासून आवरावं, त्या विषयांपासून आवरावं, त्या गोष्टीपासून आवरावं, असं त्यांचं भगवंताचं म्हणणं. यथा यथा निश्चरती मनः चंचलम अस्थिरम. अस्थिर असलेले जे चंचल मन आहे, अस्थिरम आणि चंचल असे दोन्ही शब्द त्यांनी वापरलेत. त्यांनी दोन्हीचा अर्थ तसं पाहिलं तर एकच होतो, पण एका ठिकाणी स्थिर न राहिल्यामुळे त्याला अस्थिर म्हणायचं. चंचल म्हणजे वेगवान आहे या अर्थाने चंचल म्हणायचं, असे दोन वेगळे अर्थ करायचे. तर असं मन ज्या ज्या विषयापर्यंत जाईल त्या त्या विषयापासून ते काढून घ्यायचं, त्या त्या विषय त्याच्या वशी ठेवायचे नाही. असं केलं म्हणजे काय होतं की मन वश प्राप्त होतो. आता नियमोची हा एकला जीवे करा आपला, जसा कृतनिश्चयाचा बोला बाहेरा नोहे, जरी येतुरीने चित्त स्थिरावे तरी काजा आले स्वभावे, न राहे तरी घालावे मोकलुनी. एकच नियम करायचा म्हणाले आता जीवानं. इतर नियम केले तर जसं टाळायचे नसतात, तसा एक महत्त्वाचा नियम करायचा. कोणता नियम करायचा म्हणाले तर ते म्हणजे एवढंच की चित्त जर सहज स्थिर झालं तर सहज स्थिर होऊ द्यायचं, नाहीतर काय करायचं. आता उलटा उपाय सांगितला ज्ञानोबाराय. समजा त्या त्या विषयापर्यंत मन गेलं आणि त्या मनापासून त्याला काढलं, ते स्थिर झालं तर ठीक आहे, नाहीतर त्याला मोकाट सुटू द्यायचं. याला उलटा उपाय सांगितला त्यांनी, मोकाट सुटू द्यायचं. मोकाट सुटल्या म्हणजे स्वैर झालेले जे मन आहे, मग मोकळीले जेत जेत जाईल तेथून नेमूची घेऊन येईल, ऐसनी स्थैर्याचे होईल सव्य या. मोकाट एकदा मन सुटलं की विषय सेवनाला कंटाळून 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 त्याला दुःख प्राप्त होतं, मग ते स्थिर होतं. मानसशास्त्राचा त्यांचा हा अभ्यास आहे, म्हणजे तो दोन्ही पद्धतीने. ते असं कसं असं तुम्ही उत्तर विचाराल त्याला एक मला आत्ता एकदम उदाहरण आठवलं. दासगणू महाराजांकडे ते हे होते बघा, छगन काका 12%, ते आत्ता आत्ता वैद होते. छगन काका 12% म्हणजे शिंपी होते ते. दासगणू महाराजांच्या त्या पंढरपूरला दासगणू महाराज जिथं राहतात त्याच्या घरासमोर हे राहतात असं होतं.
यांना लहानपणी पिक्चर पाहायची फार आवड होती. काही ते चौथी पाचवीला चोरून जाऊन पिक्चर पाहायचे आणि त्यामुळे ते नापास झाले. नापास झाल्यामुळे घरी बापानं मारलं, खूप खूपच मारलं. तर ते दासगणू महाराजांनी पाहिलं म्हणजे खूप मारायला लागले, म्हणून ते म्हणले अरे तुला पोरगं नको वाटलं तर मला देऊन टाक म्हणे, पण मारू नकोस म्हणे. बाप म्हणला घेऊन जा म्हणला, नाहीतरी असं पोरगं काय कामाचं, म्हणून ते बापानं यांच्याकडे पाठवलं. हे यांच्याकडे म्हणजे समोरच राहत होते, पण ते यांच्याकडे येऊन राहिले आता. मग आता हे आल्यानंतर त्यांनी विचारलं, छगन तुला काय आवडतं सांग. छगननी सांगितलं मला पिक्चर पाहायला आवडतं. मग दासगणू महाराज रोज त्यांना रोज 1 रुपया त्यावेळेस देत असत, जाय रोज पिक्चर बघायला. यांच्याकडे राहायला आल्यानंतर पहिले 5-6 महिने छगन महाराजांनी काय केलं, फक्त पिक्चर पाहिले, पण काहीच केलं नाही. रोज रुपये दिला, रोज रुपये घ्यायचा आणि पिक्चर पाहायला जायचं. आता रोज पाहून पाहून किती पाहिल माणूस, 5-6 महिने आला कंटाळा. मग ते कंटाळा आला की ते ह्यांच्याकडे आले दासगणू महाराजांकडे आले. त्यांनी रोजच्या प्रमाणे दासगणू महाराजांनी पुन्हा 5-6 महिन्यांनी रोजच्या प्रमाणे पैसे दिले, ते काही गेले नाही. ते का गेले नाहीत म्हणाले, तर मला कंटाळा आला म्हणे, दुसरं काय ते करतो. मग म्हणले आता ही पेटी शिक. <laughs> मग त्यांना कीर्तन शिकवलं. म्हणजे उलट जे आहे की हे मानसशास्त्र एक उलट आहे की आपण एखादी गोष्ट जर त्या गोष्टीपासून जर आपल्याला सुटका सोडायची असेल तर सारखी ती गोष्ट करायची, सारखी करायची, इतकी करायची, इतकी करायची की नंतर त्या गोष्टीचा कंटाळा येऊन पुन्हा माणूस त्याचा विचारच करत नाही. म्हणजे त्याच्याबद्दल नियमित होतं. स्वैर मग मनाचं काय आहे, मनाचा एक स्वभाव असा आहे, त्याला आवडणारं जर दिलं तर ते त्याच्यातलं राहतं, पण ते फार काळ राहत नाही. म्हणजे लहान मुलांच्या बाबतीत हे तुम्हाला जास्त जाणवेल. मोठ्या माणसांना ते करता येत नाही, पण लहान मुलं कसं करतात, कितीही नवीन वस्तू आली तर ती 1-2 दिवस त्यांना ती नवीन असते, 1-2 दिवस किंवा 1-2 तास नवीन असते. त्याच्यानंतर ते पुन्हा जुन्या गोष्टीकडे येतात. पहा तुम्ही ते टाकून देतात, 2 तास त्याच्याशी खेळलं खेळलं की पुन्हा जुन्या गोष्टीकडे येतात. हे जे लहान मुलांचं आहे तो स्वभावच मनाचा आहे. ते लहान मुलांचा स्वभाव नाही आहे, वस्तू तो मनाचा स्वभाव आहे. आणि मनाचा स्वभाव असल्यामुळे मन तसंच करतं, म्हणून ते त्याच्याकडे म्हणून चांगल्या गोष्टी त्याला हळूहळू हळूहळू लावाव्या लागतात, त्याचं मोकळ सोडून द्यावं लागतं. ते म्हणून त्यांनी सांगितलं की एक तर नियम करा कोणता, की या सगळ्या विषयांपासून मन आवरता घेता आला पाहिजे. जर सहज झालं तर ठीक आहे, कृतनिश्चयाचा बोला बाहेरा नाही. त्यांनी म्हणले एक नियम रूप होऊन जायचं, तर आपण कृतनिश्चय केला ना बस संपला, त्याचा बोल हे करायचं, त्याप्रमाणे वागायचं. जर येतून चित्त स्थिरावे तर एवढ्याने चित्त सहज झालं तर ठीक आहे, ना तरी न राय तरी घालावे मोकलूनी.
जर ते राहिलं नाही तर काय करावं म्हणले, मोकलून घालावे, स्वैर सोडून द्यावं त्याला. स्वैर सोडून दिलं मग मोकले जेथं जेथं जाईल तेथून नेऊन घेऊन येईल. मग मोकललेलं जे असतं ते जिथं जिथं जाईल तिथं तिथं त्याला नंतर त्याचा कंटाळा येतो त्या विषयाचा. इतका स्वैर सोडायचं त्याला की नंतर त्याला कंटाळा येतो. ओरिसाची एक नृत्यांगना आहे, तिचं एक हे आहे, काय म्हणतात त्याला, आत्मचरित्र आहे. ती पहिल्यांदा नृत्यांगना नव्हती, ती उलटा स्त्री होती. म्हणजे नित्य नूतन रोज एक नवीन पुरुष तिला लागायचा आणि दारू बी सिगरेट ओढ अशी होती ती. 2002-03 तिचं चरित्र आलेलं होतं बाजारामध्ये बघा, तिनं लिहिलेलं ते चरित्र. तर ते मी काही ते चरित्र वाचलं नाही, पण ते चरित्राचं परीक्षण लोकसत्तेत आलं होतं, ते वाचलेले मी. त्याच्यावर तर काय झालं की हिची जी अवस्था होती ती होती. तर तिनं त्या एका ओरिसातल्या एका नृत्य गुरुचं नृत्य पाहिलं, नाचणं पाहिलं, आणि नाचणं पाहिल्यानंतर त्यानं विचारलं, ती म्हणे की मला हे असं शिकायचं, तिला ते आवडलं, मला शिकायचं. ते म्हणलं माझ्या पद्धतीने शिकत असेल तर ठीक आहे. ते म्हणे ठीक आहे. ते म्हणे पण तुझ्या ह्या सगळ्या सवयी आहेत, तुला रोज दारू लागते, माझ्याकडे तर चालत नाही, सिगारेट लागते तर. तर मला आता नाहीतरी कंटाळा झाला, मला काहीतरी नवीन करायचं म्हणली ती. आणि तिनं ते सगळं सोडून दिलं आणि ती नंतर नृत्यांगना झाली आणि ते आता चांगली स्थिर आहे मला वाटते ती. तर असं जे काही आहे म्हणजे या सगळ्या जे उदाहरण आहेत याला अनुकूल उदाहरण आहेत व्यवहारातले, की मन मोकळं सोडलं म्हणून मनाला कसं आहे की ही एक पद्धत आहे मन सोडायची, नाहीतर मनाला हळूहळू समजून सांगण्याची पद्धत म्हणजे मनाचे श्लोक जे आहेत, मनोबोध जो आहे, ती एक पद्धत आहे मनाला समजून सांगण्याची. मना सज्जना भक्तिपंथीची जावे, तरी श्री हरी पावे येतो स्वभावे. तर मनाला सज्जन म्हटलं, सज्जन आहे का मन? विचार जर केला तर नाही आहे. ते बाळा असं करू नये रे असं म्हणतो की नाही आपण, ते तसंच एका कार्यक्रमामध्ये. म्हणून ती एक पद्धत झाली रामदास स्वामींची. आणि दुसरी ही पद्धत झाली की मनाला मोकळं सोडायचं, असं केलं की होतं. नाही तर तिसरी पद्धत म्हणजे एकदम जर मनाला तुम्ही आवरायला गेला तर त्याचा स्फोट होतो. मग नाही तर काय होतं की तुमचं म्हणजे मनाला नीट सवय न लावता जर तुम्ही कितीही वर्ष तप केलं आणि त्या वासना जर तुमच्या मनात शिल्लक राहिल्या तर तुमचा विश्वामित्र व्हायला वेळ लागत नाही. विश्वामित्रांचे 3 वेळा तपश्चर्या वाया गेली ना, 60-60 हजार वर्षाची तपश्चर्या म्हणजे काही चेष्टा आहे. ते 60-60 हजार वर्षात काय झालं की ते मनात त्या वासना होत्याच ना, कारण मूळ क्षत्रिय स्वभाव असल्यामुळं त्या वासना मुळात होत्यातच. त्या फक्त अमुकासारखं व्हावं एवढ्या एका इच्छेनं ते त्याच्या मागे लागलेले होते. त्यांनी ते मनाला नीट समजून सांगितलेलं नव्हतं, म्हणून त्यांचं ते स्थिरता, त्यांचं ते हे झालं, त्यांनी ते मनाला बळजबरी आवरून ठेवलं. त्यामुळं इंद्राला सहजपणे त्यांचा तपोभंग करता आला.
पण मन जर खरोखर विचारपूर्वक जर संयमित असेल तर काही करा काही होत नाही. मग त्याच्या पुढं काही काय कसंही नाचलं तरी काही होत नाही. म्हणून त्यांनी एक ह्या दोन पर्याय सांगितलेले आहेत की हा दुसरा पर्याय आपल्यासाठी आहे, तर आपण एकदम घेऊ शकत नाही. मग स्वैर सोडा म्हणाले. स्वैर सोडलं मन की त्याला दुःख प्राप्त होतं, विषयभोगाला कंटाळतं आणि शेवटी ते स्थिर होतं म्हणाले. मग असं जे स्थिर झाले मग त्याचं काय करायचं म्हणाले, प्रशांत मनसंशेनम योगिनम सुखमुत्तमम उपैति शांत रजसम ब्रह्मभूतम अकल्मषम युंजन्नैवं सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्मसंसदृशम अत्यंतम सुखमश्नुते. असं स्थिर झालेलं जे मन आहे, स्थिर एकदम, ते मन मात्र ऐक्य स्थितीला प्राप्त होतं. कारण या प्रसन्न मन असलं पाहिजे. मनामध्ये सुखदुःखाचा लवलेश असता कामा नये, प्रसन्न असावं. सुखदुःख म्हणजे लौकिक सुखदुःख या अर्थाने मी बोलतोय, पण त्याच्यात कुठलाही कल्मष असता कामा नये. म्हणून प्रशांत मनसम शेनम योगिनम सुख उत्तम, यातलं प्रशांत मनसम हा शब्द महत्वाचा आहे, ज्याचं संपूर्ण रीतीनं प्र उपसर्गा फार महत्वाचं आहे. प्रशांत म्हणजे काय? प्रकृष्ट शांत, सर्व दृष्टीनं जे शांत झालेलं आहे असं ज्याचं मन आहे त्या योग्याला, शांतचित्त झालेल्या योग्याला काय होतं? सुख प्राप्त होतं, दुःख प्राप्त होत नाही. म्हणजे त्याच्याकडे मोह, रजोगुणात्मक जो मोह आहे किंवा रजोगुणात्मक तमोगुणात्मक जे मोह दुःख वगैरे ते काही प्राप्त होत नाही. उपैती शांत रजसम, मन तेव्हा स्थिर होतं जेव्हा रजोगुण स्थिर होतो. हे एक वैशिष्ट्य आहे. मन स्थिर व्हायला एकच म्हणजे हे आहे की रजोगुण कमी झाला पाहिजे. कार्य जे होतं ते रजोगुणातच होतं. म्हणजे तुम्ही जे काही काम करता, चांगलं अथवा वाईट, जे कुठलंही काम करा, ते कुठलंही काम रजोगुण जास्त असल्याशिवाय होत नाही. एखादा माणूस आपण आळशी म्हणतो ना, त्याचा अर्थ त्याचा दुसरा एक असाही आहे की त्याच्या ठिकाणी तमोगुण वाढलाय आणि रजोगुण कमी झालाय.
हो.
तमोगुण वाढलं, तमोगुणी म्हणजे काय, पण आपण रागीट माणसाला म्हणतो व्यवहारात.
आपण तमोगुणी असं म्हणून.
तमोगुणाचा गुण रागीट नाही, उलट तमोगुणाचा गुण झोपून जाणे, निद्रा, आळस, प्रमाद, चुक्या करणे, हे सगळं तमोगुणाचं विशेष आहे.
आळशी.
ते राग येत नाही. राग हे सगळं सगळं रजोगुणाचं आहे. चमचमीत खाणे हे रजोगुणाचा भाग आहे, कळलं का? रजोगुणाचं राग राग करणे, चिडचिड करणे हे सगळं रजोगुणाचा भाग आहे. चंचलम ही रजा असं नियम आहे. सत्वगुण आणि रजोगुण या दोन्ही गुणामध्ये कार्य होत नाही. सत्वगुण स्थिर आहे आणि तमोगुण स्थिर आहे. पण तमोगुणात काय आहे की झोप आहे, निद्रा आहे, आलस्य आहे, चुका आहे, प्रमाद आहे. सत्वगुणात निद्रा, आलस्य, प्रमाद नाही आहे. हा दोन्हीतला मोठा फरक. म्हणजे दोन्ही ते कार्य होत नसले ते सत्वगुणाचं म्हणजे सत्वगुण असलेला माणूस जो असेल तो आळशी नसतो, तो एका ठिकाणी स्थिर बसेल पण तो आळशी नसतो.
त्याचं स्थिर बसणं हे समजून म्हणजे योगी लोक वगैरे सगळे सत्वगुणात्मक आहे, किंवा अनुष्ठान वगैरे वाढल्याने सुद्धा सत्वगुण वाढतो. त्याच्या त्या बसण्या पाठीमागे समजून उमजून बसणे, आणि आळशी माणूस जो बसलेला असतो, काम न करा वाटणं, निष्क्रिय याला म्हणतात. निष्क्रिय तर दोघंही आहेत एक प्रकारे विचार केला, पण समोर जे म्हणजे सात्विक माणसाची निष्क्रियता ही निष्क्रियता नसून ती क्रियाच असते एक प्रकारे. म्हणजे 4 घंटे समाधीत बसला तर ती निष्क्रिय नाही ना, सामान्यपणे एक प्रकारे क्रियाच आहे ती. अगदी सामान्य हे बोललो मी तुम्हाला. किंवा एखादं काही काम करतो, एखादं वाचन करतो तर ती क्रियाच आहे ना. तमोगुणी माणूस वाचायला बसू शकत नाही, हे लक्षात घ्या. तमोगुणी माणसाला जर तुम्ही पारायण कर म्हणलं तर करू शकत नाही तो पारायण. खूप रजोगुणी माणूस हे पारायण करू शकत नाही. म्हणून असे खूप लोक असतात बघा, ते बाहेर तर सगळे उद्योग करतील, पण तुमच्याबरोबर येतील जातील, त्यांची श्रद्धा नसते असं नाही, श्रद्धा असते, सगळं असतं, पण ते बसू शकत नाही, प्रवचनाला बसू शकत नाही, आहे की नाही, प्रवचन ऐकू शकत नाही, ते बाहेर उभे राहतील सगळीकडे, कोण येले कोण चालले हे सगळं बघतील, पण ते प्रवचनाला बसत नाही. काम सांगितलं तर वाटतं ते करतील काम, त्याच्या काही बद्दल नाही, पण प्रवचनाला बसून शांतपणे बाबा रे बस रे आणि एक अर्धा तास प्रवचन ऐक म्हणलं तर त्याच्याच्यानं होत नाही. हे रजोगुणाचं एक विशेष आहे, किंवा तमोगुणाचं एक विशेष आहे. तमोगुणाला त्याचा कंटाळा न बसल्या पाठीमागचे जे कारण आहेत दोघांमध्ये, तमोगुणाला काय कंटाळा असतो, चल म्हणले की ते नको म्हणते ते, तमोगुण म्हणते जाऊ द्या ना कुठं काय करा, हे झालं तमोगुण. आणि रजोगुण हे बसण्यापेक्षा मी बाकीचं काम करतो हे म्हणणं हे झालं रजोगुण. आणि सत्वगुण बसतं ते ऐकतं. तर सत्वगुणाने सत्वगुणाचं काय आहे, सत्वम प्रकाशकम, सत्वगुण हे ज्ञान उत्पन्न करणार आहे, म्हणजे त्याच्यात प्रकाशात्मकता आहे, ज्ञान उत्पन्न. म्हणजे म्हणून प्रवचनाला बसणे वगैरे यावेळेस समजायचं की आपल्याला सत्वगुण बरा आहे, असं त्याचा अर्थ आहे की सत्वगुण वाढलं की ज्ञान प्राप्त होतं. तर तसं हे मन ज्यावेळेस शांत होतं त्यावेळेस काय होतं म्हणाले, शांत रजसम हे एक विशेषण गीतेमध्ये दिलं, म्हणजे रजोगुण ज्याचा कमी होतो. आणि रजोगुण त्याचा एकदा कमी झाला की याला उपैती ब्रह्मभूतम अकल्मषम, तो शांत रज झालेला तो मनुष्य ब्रह्मरूपाला प्राप्त होतो, ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो. युंजन्नेवं सदात्मानम योगी विगत कल्मषा, असा योगी पाप पुण्यरहित होतो. नुसता कल्मष म्हणजे पाप जातं असं नाही त्याचं, कारण मी कालच सांगितलं की योग्याचं किंवा जीवनमुक्ताचं किंवा भक्त कोणी असो, जो कोणी कुठल्याही मार्गाने जाऊ, मोक्षाला जर जायचं असेल तर दोन्ही नील झालं पाहिजे, पापही गेलं पाहिजे, पुण्यही गेलं पाहिजे.
उपनिषद असं म्हणतं, अश्वैव रोमाण विधूय. जसं घोडा असा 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 हलवून आपले केस जसे उडवतो की नाही, घोडाला हलवलं की त्याचे केस जसे उडतात की नाही, तसा हा जीवनमुक्त असा असा हलवून आपल्या अंगावरचे पाप पुण्य दूर करतो म्हणे. <laughs> कळलं का? पाप अश्वैव रोमाणी विधूय, अश्वासारखं रोम हे करून ते पाप पुण्य तो हे करतो. तर त्याचे पाप पुण्य जातात कुठं? तर ते सांगितलं की त्याच्याबद्दल ज्या लोकांना श्रद्धा आहे, सुहृद भाव आहे, चांगला भाव आहे, त्या लोकांना याचे पुण्य जातात. आणि त्याच्याबद्दल ज्या माणसांना द्वेष आहे, त्याच्याबद्दल जे कोणी पाप करतात, काही निंदा करतात त्याची, त्या माणसाला याचं पाप जातं. आणि त्याची लौकिक इस्टेट त्याच्या पोराला मिळते, त्याच्या पोराला काही भेटत नाही.
काय?
हा, पापही भेटत नाही, पुण्य नाही. त्या पोराचं कोणतंच लक्ष नसतं.
आपण म्हणतो आई वडिलाचं पुण्य कामाला.
काय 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 कोणाचं काही. हे सुद्धा जे सांगितलं की नाही, हे सगळं उपनिषदात, याचाही शंकराचार्य म्हणले हे सगळं अर्थवादी आहे.
हां. अच्छा.
एवढं सगळं सांगितलं. आता भागवतात किंवा ह्याच्यात सगळीकडे आलंय की नाही, आचार्यांनी ब्रह्मसूत्राच्या एका ठिकाणी सांगितलं हे सगळं अर्थवादी. <laughs> ते थोडीच त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पापपुण्य असं दृष्ट पदार्थ थोडी इथून उठून तिथं जाईल. केस इकडून उठून तिकडे जाऊ शकतात, केसांचे अवयव सावयव पदार्थ आहे ना. कोणता पदार्थ इकडून तिकडे जाऊ शकतो? की ज्या पदार्थाला काही अवयव आहे. ज्या पदार्थाला अवयव नाही असा अत्यंत बृहत्तम पदार्थ जाऊ शकत नाही. आकाश कुठे इकडून तिकडे उठून जात नाही. आणि हे काय म्हणतात त्याला, परमाणू वगैरे ते सुद्धा फार इकडे तिकडे जात नाहीत. फार अवयव सावयव असला पाहिजे, परिच्छिन्न असलं पाहिजे, मूर्त असला पाहिजे. हे अमूर्त आहे ना पापपुण्य. म्हणून ते सगळं बोलणं जे आहे एक प्रकारचे खरं उत्तर हेच आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला कलियुगात तर सांगतो की कोणाचा आशीर्वाद कोणाला फळत नाही, मायबापाचा नाही, गुरुचा नाही, हा आई देवतेचा नाही, का हे नाही. तुम्हाला सांगतो, खरंच सांगतोय. असं म्हणलं तर ते लोकांना काहीतरीच वाटतं. ते ढालेगावची पाठशाळा स्थापन झाली की नाही, 1991-92ला काहीतरी ती स्थापन झाली. त्या पाठशाळेच्या स्थापनेला वरदानंद भारतींच्या हस्ते उद्घाटन झालं. स्वामी वरदानंद भारती, त्यास किशोरजी व्यास, त्यास किशोरजीच होते त्यावेळेस, काही त्यांनी संन्यास घेतलेला नव्हता. त्यांनी प्रार्थना केली, बा स्वामीजी आशीर्वाद द्या, कार्य मोठं व्हावं वगैरे. स्वामींनी आप्पांनी प्रवचनाच्या वेळेस सरळ उभं राहिले, ते सरळ सांगितलं, कोणाच्या आशीर्वादानं काही होत नाही, हे लक्षात ठेवा. पाठशाळा नीट चालवली तरी चालेल, नाही तर उद्या बंद पडेल म्हणले उद्घाटनाच्या दिवशी.
तर सांगण्याचं खरोखरच असंच आहे. हे म्हणण्यात म्हणावं लागतं, म्हणायचं असतं. हे का म्हणायचं तर त्याचं कारण असं आहे की त्याचं हे येऊ नये, अहंकार आपल्याला शिवू नये म्हणून हे म्हणायचं असतं. पण खरी वस्तुस्थिती ही आहे, कोणाच्या आशीर्वादाने काही होत नाही. म्हणजे कावळ्याच्या शापाने जसं गाय मरत नाही गेली तसं आशीर्वादाने काही गाय जिवंत होत नाही, हे लक्षात ठेवा, दोन्ही होत नाही. त्यामुळं म्हणून उद्धरित आत्मनात्मान गीता काय म्हणते की साधकाला काही प्राप्ती करून घ्यायची तर त्याला काय आत्मा स्वतःचा उद्धारावा लागतो, आपण प्रयत्न करावा लागतात. त्यांचा आशीर्वाद असतो म्हणजे काय असतं की तुमच्या प्रयत्नाला त्यांनी हातभार लावलेला असतो, तो हातभारच आशीर्वाद समजायचा. सद्गुरूंचा आशीर्वाद, सद्गुरूंचा आशीर्वाद किंवा गुरुचा आशीर्वाद जे म्हणतात की विद्यार्थी एखादा चांगला शिकायला लागला तर त्याला गुरुंनी शिकवलं म्हणजे त्या प्रयत्नाला हातभार लावणं, त्याला हाच आशीर्वाद. दुसरा कुठला असा आशीर्वाद असतो नाही त्याच्या आशीर्वादाने असं काही होत नसते. त्यानं प्रयत्न केला, त्यानं वाचलं तर त्याला येईल. समजा त्यानं वाचलंच नाही आणि एखादा ब्रह्मदेव जरी शिकवायला आला तर येईल का त्याला? नाही येणार. काय शेवटी कसं आहे की ज्ञान मिळवायचं जर असेल किंवा काही करायचं असेल तर साधकानं स्वतः सगळे प्रयत्न केले पाहिजे. त्याच्या आत्म्याच्या ठिकाणी समवाय संबंधाने ज्ञान राहतं की नाही, म्हणजे त्याचेच प्रयत्न करणे, त्याला दुसरं कोणीच प्रयत्न करू शकत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितले असो. तर शांत रजसम ब्रह्मभूतम अकल्मषम अशा पद्धतीने पापपुण्य रहित होतो तो. युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखमश्नुते. आणि असं एकदा पापपुण्य रहित झालं की मोक्षावस्था त्याला प्राप्त होते, ब्रह्मसंस्पर्श प्राप्त होतो त्याला. ब्रह्मसंस्पर्श म्हणजे ब्रह्मरूपच होतो, ब्रह्मप्राप्ती होते या शब्दाचा अर्थ ब्रह्मरूपच होतो. ब्रह्मविद ब्रह्मैव भवती या न्यायाने तो ब्रह्मरूपच होतो. हे प्राप्ती होते वगैरे शब्द सुद्धा लौकिकदृष्ट्या तो स्वर्गात जातो नरकात जातो या अर्थाने आहे, वस्तुतः ते नाही. आत्मस्वरूपाकडे त्याची स्थिती होते एवढंच. ते सांगतात की पाठी केतुरने एके वेळे तर या स्थैर्याचे मिळे आत्मस्वरूपाजवळ येईल सहजे. काही काळानंतर एकदा ते दुःख प्राप्त झालं त्या मनाला, तुम्ही वाटतं तसं सोडून दिलं, स्वैराचार त्या मनाने केला, म्हणजे स्वैराचार केल्यानंतर त्या मनाला एक दिवस कंटाळा घेतला आणि एकदा तो कंटाळा येऊन गेला की मग त्याला स्थैर्य प्राप्त झाल्यानंतर म्हणाले की काय होतं, ते आत्मस्वरूपाजवळ जातं. आत्मस्वरूपाजवळ येईल सहजे तया ते देखून अंगा घडेल ते तर अद्वैती द्वैत बुडेल आणि ऐक्य तेजे उघडेल त्रैलोक्य हे. आणि अशी अवस्था ज्या असताना माणसाला होते त्या अद्वैतात द्वैत बुडतं, म्हणजे एकच होतं ते. एक होतं म्हणजे एकच असतं, एक होतं असं म्हण नाही, कारण दोन द्रव्यांचा ऐक्य असा अर्थ नाही आहे अद्वैत. अद्वैत एकच द्रव्य आहे, चैतन्य एकच आहे, ब्रह्म आणि आपण आपलं चैतन्य एकच, म्हणून दोन चैतन्य एकत्र आले असं नाही आहे.
दोन चैतन्य एकत्र येऊन एक झाला असं नाही, एकच आहे ते. ते बोलण्याची भाषा आहे, लौकिकदृष्ट्या बोलावं लागतं. म्हणून म्हणाले अद्वैती द्वैत बुडेल आणि ऐक्य ते जे उघडेल त्रैलोक्य. आणि मग हे झालं की संपूर्ण त्रैलोक्यच ऐक्य देते. म्हणजे आदो ब्रह्माहमस्मी त्यनुभूती खल्विदम ब्रह्म पश्चात, या ओळीचं जशा त्याचं भाषांतर केलंय. पहिल्यांदा अहम ब्रह्मास्मी अनुभूती येते आणि अहम ब्रह्मास्मी अनुभूती आली की काही क्षणात लगेच खल्विदम ब्रह्म पश्चात सर्वं खल्विदम ब्रह्म अशी एक अनुभूती येते. हे संपूर्ण जगतच ब्रह्म आहे. ते सांगितलं ऐक्य ते जे उघडेल त्रैलोक्य, त्याचं भाषांतर जसं तसं ज्ञानोबारायांनी केलेलं आहे. म्हणजे मग अशी स्थिती आत्मज्ञान त्याला प्राप्त होतं. पण हे आत्मज्ञान केव्हा, जेव्हा मनाची स्थिरता असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.